दरवर्षी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस हा बालदिन म्हणून साजरा करण्यात येतो चौदा नोव्हेंबर या दिवशी देशभरात बालदिनाचा उत्साह पाहायला मिळतो साईबाबा संस्थान शैक्षणिक संकुलातील साईबाबा इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये बालदिनाची अशीच धम्माल शिक्षकांमुळे छोट्या मुलांच्या चेहऱ्यावरती अनुभवायला मिळाली या वाऱ्याच्या बसूनी विमानीत सहल करूया गगनाची चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची आकाशाच्या वर्गात सांदो बा गुरुजी तर दिसती कुठल्या मोठ्या मौजात हसून चांदण्या करते किलबी पकुल्या किवल्या डोळ्यांची चला मुलांनो आज पाहुया शाळेत हलवी मङ्गलस वित वेडा वितसे रागा ने मग मङ्गलवेडा मोरा मोरा होतासे सारे हसता हसता माज मले तारे आकाशा चाव।